नमस्कार, मी सौ Sujata, J F C AGRO TECH Sangli आणि JFC ॲग्रीलॅब सांगली. सर्वप्रथम मी आपल्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींचं JFC AGRO TECH Sangli या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जास्तीत जास्त शेतीविषयक माहिती आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचेल आणि त्याचा फायदा आपल्या शेतकरी बांधवांना होईल. आपण या व्हिडिओच्या मार्फत वेगवेगळ्या पिकांविषयी, वेगवेगळ्या पिकावर फवारल्या जाणाऱ्या औषधांविषयी, खतांविषयी माहिती घेत असतो. आजही मी असाच एक विषय घेऊन आलेले आहे, तो म्हणजे की असं एक उत्पादन आहे की ते आपल्या पिकाला मिळालेले एक नवसंजीवनीच आहे. ते उत्पादन कोणतं, तर ते उत्पादन म्हणजे JFC AGRO TECH Sangli यांचं कंपास. आता हे जे कंपास आहे हे नेमकं काम काय करतं पिकामध्ये, त्याचबरोबर त्याच्यामध्ये कंटेंट कोणते आहेत, ते बाजारामध्ये कोणत्या फॉर्ममध्ये आणि कोणत्या क्वांटिटीमध्ये अवेलेबल आहे याविषयी माहिती घेणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कंपास हे उत्पादन आपल्या फळ पिकाला मिळालेले एक संजीवनी आहे. त्यामुळं आपण जी काही फळ पिकं घेतो त्याच्यामध्ये आंबा घेतो, काजू घेतो, त्याचबरोबर डाळिंब घेतो, पेरू घेतो, चिकू घेतो, सारखी जी काही फळपिकं आहे या फळपिकांसाठी एक नवसंजीवनीचं काम हे आपलं कंपास हे उत्पादन करतं. आता ह्या उत्पादनामध्ये कोणते घटक आहेत, तर ह्या उत्पादनामध्ये अमायनो ॲसिड, वेगवेगळ्या प्रकारची खनिजे, नायट्रोबेन्झिन्स, सीवेड एक्स्ट्रॅक्ट, त्याचबरोबर organic nitrogen, organic phosphorus, organic potash आणि वेगवेगळ्या प्रकारची मूलद्रव्ये एकत्र करून तयार केलेले असे एक उत्पादन आहे. आणि हे उत्पादन ज्यावेळेला आपण आपल्या फळपिकांवरती फवारतो तर त्यावेळेला कोणकोणते रिझल्ट्स फळपिकावरती आपल्याला दिसतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या फळपिकामध्ये, मग ते फळपीक कोणतंही असू दे, आंबा असू दे, त्याचबरोबर चिकू असू दे, पेरू असू दे, डाळिंब असू दे, याच्यामध्ये सगळ्यात पहिलं हे उत्पादन त्या पिकामध्ये फळधारणा आणि फुलधारणा वाढीस चालना देतं. त्यामुळे जी काही जैविक मूलद्रव्यांची उपलब्धता आहे ही पिकाची वाढीस लागते. त्याचबरोबर पिकामध्ये जी काही अपरिपक्व फुलांची आणि फळांची जी गळ होते ही गळ या उत्पादनाच्या वापरामुळे तिथं कमी होते. त्यामुळे पिकाची जी काही भौतिक वाढ आहे या वाढीस तिथं चालना मिळते. त्याचबरोबर हे ज्या वेळेला उत्पादन आपण फळपिकावरती फवारतो तर त्यावेळेला फळपिकामध्ये चयापचय क्रिया ही वाढीस लागते, वाढते. त्याच्यामुळं प्रकाश संश्लेषण चांगल्या पद्धतीनं होतं आणि हरितद्रव्याचं प्रमाणही तिथं वाढतं. त्यामुळं पिकाच्या भौतिक वाढीस तिथं मदत होते, पिकाची वाढ जी आहे ती भरघोस होते, त्यामुळं उत्पादनात तिथं वाढ होते. आता कंपास हे उत्पादन आपल्या पिकाचा आणि फळाचा दर्जा वाढवण्यास मदत करतं. म्हणजेच काय, तर कंपास हे उत्पादन कमी खर्चात जास्तीत जास्त हे उत्पादन कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न देणारं एक उत्पादन आहे.
त्याचबरोबर कंपास ज्या वेळेला आपल्या पिकावरती जैविक आणि अजैविक प्रकारचा ताण येतो, हा ताण कमी करण्याचं काम आपलं हे कंपास हे पीक करतं. त्याचबरोबर कंपास हे आपल्या पिकाला मिळालेली एक नवसंजीवनी आहे, कारण हे सर्व प्रकारची जी काही फळझाडं आहेत, फुलझाडं आहेत, त्याचबरोबर भाजीपाला पिकं आहेत, या पिकामध्ये आपण हे उत्पादन वापरू शकतो. त्याचबरोबर हे जे उत्पादन आहे हे किती प्रमाणात वापरायचं आहे, तर हे दीड मिली ते दोन मिली प्रति लिटर पाण्यातून फवारणीमध्ये वापरायचं आहे. त्याचबरोबर हे जे उत्पादन आहे हे बाजारात लिक्विड फॉर्ममध्ये अवेलेबल आहे. अडीचशे मिली, पाचशे मिली, एक लिटर आणि पाच लिटर या फॉर्ममध्ये हे अवेलेबल आहे. साहजिकच तुम्हाला ह्या कंपास ह्या प्रोडक्टविषयी माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत तुम्ही ही पोहोचवा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.